प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितचे नवे निवडणूक चिन्ह काय? निवडणूक आयोगाकडे पाठवली ही नावे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी निवडणूक आयोगाकडे नव्या चिन्हाची यादी सादर केली आहे. नवी दिल्लीत प्रकाश आंबेडकर यांनी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी ही यादी सादर केली. एक ते दोन दिवसांमध्ये वंचित बहुजन आघाडीला नवी निवडणूक चिन्ह मिळेल. नुकत्याच झालेल्या इंडिया आघाडीच्या मुंबईतील सभेमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी जनसमुदायाला संबोधित केले होते. महाराष्ट्राच्या एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी प्रकाश आंबेडकर यांनी किमान सहा जागांची मागणी केली होती. मात्र जागा वाटपामध्ये आंबेडकर यांच्या वंचित आघाडीला केवळ चार जागा देण्यात येतील असं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्ट केलं. दुसरीकडे प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना वंचित आघाडी काँग्रेसला सात जागांवर पाठिंबा देईल असं पत्र पाठवलं होतं. तसेच या सात जागा कोणत्या या कळवण्यात याव्यात असंही त्यांनी आपल्या पत्रात म्हटलं होतं. त्यामुळे या सात जागा वगळता अन्य ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी आपले उमेदवार देणार का याची उत्सुकता निर्माण झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.